नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा येथे जोरदार पावसाची हजेरी, घरात पाणी शिरले तर बस स्थानक बनले तलाव, प्रवाशांची गैरसोय, एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, बस स्थानक समोरील भागात भर घालून प्रवाशांची गैरसोय थांबवण्याची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. येरमाळा येथे कालपासून जोरदार पाऊस पडत असून प्र- अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं घरातील साहित्याचं नुकसान झालं आहे. तर बस स्थानकामध्ये पाणी साठल्यानं तलावाचं स्वरूप आलंय. येडाईच्या दर्शनासाठी लांबून भक्त नेहमीच येरमाळा येथे येत असतात. मात्र बस स्थानकामध्ये पाणी साठल्यानं प्रवाशांना उभे राहण्यास जागा नसल्यानं हाल झाले. बस स्थानकातील साठलेले पाणी काढून देण्यासाठी जेसीबी मशीन मागविण्यात आले असल्याची माहिती एस टीचे कर्मचारी नागटिळक यांनी सांगितले. बस स्थानक समोर खोलगड भाग असल्यानं पाणी साठत आहे. बस स्थानक समोरील भाग भरून घ्यावा व प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी मागणी होत आहे.
आणि एक साईडला नालीला पाणी काढून टाकू. पाच दहा मिनिटांना फोन करून सांगतो म्हणजे मला.
हा. नाही नाही, प्रवाशाचं यायचं जायचं हाल व्हायला लागले आता.
हा, प्रवाशाचा हाल होत आहे.
र-
पुन्हा एस टी चालक गाडी मारायला येईना गेला पाण्याचा डील साचल्यामुळे, त्यामुळं मला प्रवाशाला गाडी सांग.
हा.